वाहतूक नियम भंग करणारे तीस हजार चालक तिसऱ्या डोळ्याने टिपले. कॅडबरी सिग्नलवर आयटीएमएस प्रणाली सी सी कॅमेऱ्याची अडीच महिन्यातील कामगिरी. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या तीस हजार पंच्याऐंशी वाहन चालकांना वाहतूक पोलिसांच्या तिसऱ्या डोळ्याने टिपले आहे. ठाणे पोलिसांनी कॅडबरी सिग्नलवर सप्टेंबर महिन्यात कार्यान्वित असलेल्या आय आधारित I T M S C C T V कॅमेऱ्यानी अडीच महिन्यात ही कामगिरी बजावली असून सर्व दोषी वाहन चालकांना दंडासह ई चलन पाठवले आहे. चोवीस तास कार्यान्वित असलेल्या या हाय डेफिनेशन सी सी कॅमेऱ्याद्वारे सिग्नलवरील वाहतुकीवर करडी नजर ठेवली जात आहे. तरी वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन काटेकोरपणे करून दंडात्मक कारवाई टाळावी, असे आवाहन ठाणे शहर वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी केले आहे.
अ, ठाणे पोलीस आयुक्तालयाकडनं ठाणे पाली अ, वाहतूक विभागांतर्गत ज्या I T M S cameras आपण अ, कॅडबरी सिग्नल या ठिकाणी लावलेले आहेत, एक सप्टेंबरपासून त्या ठिकाणी चलान ॲटोमॅटिक चलान जनरेट होण्यास अ, सुरुवात झालेली आहे. त्या याच्यात पहिल्या महिन्यात सप्टेंबरमध्ये सोळा हजार चलान जनरेट झाली होती. सेकंड दुसऱ्या महिन्यात थोडासा कमी प्रमाण आलं होतं. तर दुसऱ्या महिन्यात जवळपास नऊ हजार चलान जनरेट झाली होती, म्हणजे जवळपास चाळीस ते पंचेचाळीस टक्क्यांनी कमी चलान्स जनरेट झाली होती. तसंच आता डि नोव्हेंबरमध्येही थोडंसं प्रमाण कम्पॅरेटिव्हली ऑक्टोबरच्या वाढण्याची शक्यता दिसून येत आहे, कारण सतरा तारखेपर्यंत पाच हजार चारशे पंधरा चलान झालेलं आहे. तर कुठंतरी थोडंसं लोकांमध्ये जी जरब होती ती कमी झाल्याचं प्रमाण असं दिसून येत आहे. तरी पण आपल्याकडनं चलान बऱ्यापैकी करण्यात येत आहे. विदाऊट हेल्मेट सिग्नल जम्पिंगचे सगळ्यात जास्त केसेस याच्यात आहेत आणि ट्रिपल सीटच्याही केसेस आहेत. लोकांनी जे पहिले स्टॉप लाईन व्हायोलेशन करत होती त्याचं प्रमाण आता बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. झेब्रा क्रॉसिंग्स आपण जागेवर जाऊन जंक्शनवर जाऊन बघितलं तर झेब्रा क्रॉसिंगच्या पुढे कोणी येत नाही आता. पहिले तसं प्रमाण कॅमेरा लावले नव्हते तोपर्यंत पूर्ण जंक्शन पॅक असायचं आणि ट्रॅफिक नियोजन करायलाही त्रास व्हायचा.
सर.
लोकांमध्ये याबाबत ठो हे करण्यासाठी वसुली करण्यासाठी चलानची एक वसुली करण्यासाठीची मोहीम राबवावं लागेल किंवा लोकांमध्ये जी लिथार्जीपणा आहे की नाही भरला नाही तरी चालेल, पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण ज्यावेळेस आर टी ओमध्ये गाडी पासिंग सा जाल त्यावेळेस तरी आपल्याला हे चलान्स भरावे लागतील. दुसरं, आपण ज्यावेळेस गाडी विकणार त्यावेळेसही तेवढंच अवमूल्यन झालेलं असेल त्या गाडीचं आणि त्याच्यानुसारही आपल्याला चलान्स भरावं लागतील. तिसऱ्या याच्यात जर आपण खूप जास्त आपल्या गाडीवर चलान्स असतील तर आपल्याला इन्शुरन्स कंपनीही ज्यावेळेस इन्शुरन्स पास करेल त्यावेळेस त्या प्रमाणात आपल्याला पैसे कमी दिस देईल, कारण आपल्याकडनं वारंवार वाहतुकीच्या नियमाचे उल्लंघन होताना त्याच्यात दिसून येत असतील.
सर.
अ, आपल्या माध्यमातून मी परत एकदा सर्व वाहतूक वाहनधारकांना आणि वाहन चालकांना विनंती करतो की कृपा करून आपण सिग्नल वाजल्यानंतर जी स्टॉप लाईन आहे त्याच्या पहिले आपली गाडी थांबवा, सिग्नल जम्प करू नका, हेल्मेट परिधान करा, ट्रिपल सीट ड्रायव्हिंग करू नका, रॉंग साईड ड्रायव्हिंग करू नका, जेणेकरून आपल्यावर चलान्स हे येणार नाही. चलान्स हे काही बक्षीस नाही, तो फाईन आहे. आणि कुठेतरी फा हे वाढतंय किंवा आपल्यावर फाईन आल्यानंतर ती कोणतीही म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही की गर्वाची गोष्ट नाही, ती अपमानास्पद किंवा मी म्हणतो शर्मेची गोष्ट आहे की आपल्यावर फाईन पडतायत. तर त्यामुळे मी विनंती करतो जनतेला किंवा वाहनचालकांना की आपण कृपा करून वाहतुकीचे नियम पाळा, जेणेकरून आपल्यावर फाईन्स येणार नाहीत आणि ठाण्याचं नाव कुठेतरी आपलं योग्य आणि शिस्तबद्ध ठाणे असं तयार होईल. धन्यवाद.